अहिल्यानगर आणि नाशिक जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या पट्टा किल्ला विश्रामगड येथे 395वी शिवजयंती उत्साहात संपन्न. सह्याद्री पर्वतरांगात उंचच उंच डोंगरावर असलेल्या आणि शिवस्पर्शाने पुनीत झालेल्या अकोले तालुक्यातील विश्रामगड येथे 395वी शिवजयंती उत्साहात संपन्न झाली. या सोहळ्यानिमित्त पाचपट्टा, तिरडे, शिवाजीनगर, पट्टेवाडी, केळी, पाडोसी, कोकणवाडी, खिरविरे, एकदरे तसेच अकोले तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व शिवभक्त यांनी या सोहळ्याचा आनंद घेतला. अकोले तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरण लहामटे तसेच वन विभागाचे अधिकारी RFO Dattatray Padwale, वनपाल शंकर लांडे यांनी शिवरायांना पुष्पगुच्छ देऊन शिवरायांच्या प्रतिमेचे पूजन करून शिवरायांना अभिवादन करण्यात आले. यावेळी बहुतांश शाळेमधून सांस्कृतिक कार्यक्रम, नाटक, आदिवासी गीते, आपली संस्कृती, ऑर्केस्ट्रा यांचे आयोजन करण्यात आले होते. सर्व शालेय विद्यार्थी तसेच शिक्षक, शासकीय पदाधिकारी यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. यावेळी आगळ्या वेगळ्या पद्धतीने सेंद्रिय खताच्या 100 बॅगचे वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित अकोले तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरण लहामटे, वन विभागाचे अधिकारी वनपाल शंकर लांडे, RFO Dattatray Padwale, one विभागाचे सर्व अधिकारी, अकोले पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी, परिसरातील सर्व सरपंच, विविध क्षेत्रातील पद अधिकारी तसेच शिक्षक व विद्यार्थी, शिवभक्त उपस्थित होते.
जय शिवराय. संपूर्ण देशभरामध्ये शिवरायांचा जन्मोत्सव संपन्न होतोय आणि त्यानिमित्तानं जो पट्टा किल्ला आहे विश्रामगड अकोले तालुक्यातला, ज्या किल्ल्याला 22 दिवसाचं वास्तव्य छत्रपती शिवरायांचं लाभलं, त्या किल्ल्यावरही आज शिव जन्मोत्सव संपन्न होतोय. जवळजवळ अहिल्यानगर जिल्ह्यातून, नाशिक जिल्ह्यातून, ठाणे जिल्ह्यातून इथं बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये शिवप्रेमी येत आहेत आणि इथं हा शिवजन्मोत्सव संपन्न होतो. सकाळी अभिषेक, महाआरती आणि मग दिवसभराचे या परिसरातील गावकऱ्यांचे कार्यक्रम आणि संध्याकाळी जंगी कुस्त्यांचा हंगामा असं या कार्यक्रमाचं स्वरूप असतं. अवश्य एकदा ह्या पट्टा किल्ल्यावर विश्रामगडावरती यावं आणि आल्यानंतर जिथं शिवरायांचं वास्तव्य होतं तिथं तर तुम्ही भेटाल, पण गडाचा जो टॉप आहे, सर्वात उंच शिखर आहे, तिथं पण नक्की जावं, कारण तिथे गेल्यानंतर परिसराचं सौंदर्य लक्षात येईल आणि हा मध्यवर्ती किल्ला कसा त्या काळात सुरक्षित होता, तर असं सगळं हे बऱ्हाणपुराची मला वाटतं लढाई केली शिवरायांनी आणि येता येता तिकडची लूट करून संगमनेरला काहीतरी मोगलांची फौज आडवी गेली म्हणून शिवराय जवळचा नजदीकचा किल्ला म्हणून ह्या विश्रामगडावरती विश्रांतीला आलते. तसं याचं नाव पट्टा किल्ला, परंतु शिवराय इथं विश्रांतीसाठी 22 दिवस थांबले म्हणून याला विश्रामगड नाव पडलेलं आहे. तर नक्की या. तुम्हाला सर्वांना मनापासून मनापासून शिवजन्मोत्सवाच्या शुभेच्छा. धन्यवाद.